शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा संपर्क प्रमुख प्राध्यापक शिवाजी सावंत यांचा राजीनामा, अंतर्गत गटबाजीचा केला खुलासा. शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा संपर्क प्रमुख प्राध्यापक शिवाजी सावंत यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला असून यामागचे कारण त्यांनी स्पष्ट केले आहे. अंतर्गत गटबाजी व निर्माण झालेल्या परिस्थितीमुळे आपण राजीनामा देत असल्याचे त्यांनी सांगितले. तरीही एक निष्ठावंत शिवसैनिक म्हणून पक्षासाठी काम करत असल्याची भूमिका त्यांनी घेतली आहे. या राजीनाम्यामुळे स्थानिक राजकारणात खळबळ उडाली असून पुढील घडामोडीकडे सगळ्यांचेच लक्ष लागले आहे.
गेली 3 वर्ष मी शिवसेनेचा जिल्हा संपर्क प्रमुख म्हणून काम करत आहे आणि या 3 वर्षामध्ये पहिली 2 वर्ष जे चांगल्या पद्धतीनं काम केलं, अतिशय जिल्ह्यामध्ये ताकदीनं शिवसेना वाढवण्यासाठी अनेक कार्यक्रम, अनेक मेळावे घेतले, सगळ्या कार्यकर्त्यांची कामं केली. असं असताना गेल्या एक वर्षभरापासून शिवसेनेचं संपर्क प्रमुख म्हणजे शिवसेना संपर्क प्रमुखाच्या विचारात घेऊन, त्यांना विचारल्याशिवाय, त्यांना विश्वासात घेऊन इतर पदं नेमायची असतात वरिष्ठांनी. परंतु गेल्या एक वर्षापासून मला विश्वासात न घेता, न सांगता जिल्ह्यामध्ये अनेक पदाधिकाऱ्यांच्या नेमणुका झाल्या. असं असताना ह्या सगळ्या गोष्टी आम्ही वरती कानावरती घातल्या, ते असू द्यात, पण त्यांना जे माझ्यापेक्षा चांगलं कोण शिवसेनेमध्ये काम करत असेल, शिवसेना चांगल्या पद्धतीने वाढवणार असेल, त्याच्यासाठी त्यांनी नेमणूक केल्या ते मी ग्राह्य धरतो. परंतु माझ्या तालुक्यातलं सुद्धा तालुका प्रमुख आणि शहर प्रमुखाची नियुक्ती मला न सांगता, न विचारता केल्यामुळं मला असं वाटलं की वरिष्ठांचा विश्वास मी गमावला असेल किंवा त्यांचा माझ्यावरती विश्वास नसेल, म्हणून मी माझ्या जिल्हा संपर्क प्रमुख पदाचा राजीनामा दिला. कुणी माझ्यावरती कुरघोडी केली त्यांचं मी नाव घेणार नाही, कारण मी त्यांचं नाव घेण्याइतपत ते मोठे नाही. त्यामुळं कोणाचं नाव घेता, कोणावरती आरोप न ठेवता मी माझ्या जिल्हा संपर्क प्रमुख पदाचा राजीनामा दिलेला आहे, एवढंच तुम्हाला सांगतो. या संदर्भामध्ये मी 2-3 वेळा त्यांना सांगितलेलं आहे, बाकीचे शिष्टमंडळ जाऊन त्यांनी त्यांच्या कानावरती घातलेलं आहे. त्याच्यानंतर सुद्धा अजून त्याच्यामध्ये काही बदल झालेला नाही. त्यामुळं मीच या सगळ्यापासून बाजूला होतोय आणि एक सच्चा शिवसैनिक म्हणजे बाळासाहेबांचा शिवसैनिक आणि कैलासवासी आनंद दिघे साहेब यांचा सहवास लाभलेला शिवसैनिक म्हणून काम करणार.